तर आज आपण बनवतोय गुढी वस्त्र, गुढीपाडवा येतोय तर त्यासाठी मी बनवते गुढी वस्त्र. तर त्यासाठी इथे घेतलं बघा एक आपलं ब्लाऊज पीस, हा आहे खणाचा ब्लाऊज पीस, एक मीटर आहे पूर्ण. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, हे अशा पद्धतीने हा सिंगल आहे आपला असा हा कपडा. तर ह्याची आपण सगळ्यात काय करूया, आधी उंची मोजून घेऊया. तर हे बघा, ह्याची पूर्ण जी उंची आहे ती किती आहे, साडे पस्तीस. तर आपल्याला इतकं नको आहे, आपल्याला गुढीचं जे आपल्याला वस्त्र बनवायचं आहे किंवा गुढीची जी साडी बनवायची त्याची आपल्याला किती उंची पाहिजे ते आधी आपण कन्फर्म करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग ठरवूया की आपल्याला किती पाहिजे. तर या इथे बघा मी सत्तावीस इंच घेणार आहे, कारण वरती नंतर आपण त्याला बांधण्यासाठी नंतर एक बॉक्स पण बनवणार, तर त्याच्यानुसार सुद्धा ह्याची काय होणार आहे, उंची वाढणार आहे. तर आपण हे सत्तावीस इंच घ्यायचं आहे. तर ह्याला आपण आधी काय करूया, फोल्ड करूया, जेणेकरून काय होईल, कटिंग करायला सोपं जाईल. हे बघा, अशी ही डबल घडी करून घेतली मी आणि डबल घडी केल्यानंतर आपण त्याची उंची परत मोजू, त्याच्यावरती काय करूया, मार्किंग करून घेऊया सत्तावीस इंच. ठीक आहे, हे असं आपण मोजून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे सरळ लाईन मारून घ्यायचे आणि इथून आपल्याला हे कटिंग करायचं आहे, हे सरळ याच्यावरून आपल्याला हे कटिंग करायचं आहे. तर हे बघा, मी इथे हे कटिंग करून घेते. सत्तावीस इंचावरती आपण मार्किंग करून घेतलं होतं, ते मी कटिंग केले. ठीक आहे, आता हा कट केलेला जो भाग आहे तो आपण साईडला करून ठेवूया. त्यानंतर आपला हा कपडा अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होते ही आपली गुढीची साडी. हे बघा, आता हे असं आपलं कटिंग करून झालं. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जी बाजू दिसते तुम्हाला, इकडचा हा एक काठ आणि इकडून हा एक काठ, तर ह्याला काय करायचं आहे, शिलाई मारून घ्यायची. शिलाई कशासाठी मारायची, तर तुम्हाला हे दिसते बघा, धागे दोरे जे आहेत ना ह्याचे, हे निघतात ते, तर हे निघू नये म्हणून ह्याला छान फिनिशिंगमध्ये काय करायचं, हे अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायचे, अशी पूर्ण संपूर्ण इथंपर्यंत. ठीक आहे, ही संपूर्ण अशी शिलाई मारून झाल्यानंतर तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यात तुम्ही लेस लावू शकता किंवा असेही शिलाई मारून फक्त तयार करून घेऊ शकता पट्टी. तर मी काय लेस वगैरे लावणार नाही आहे, मी आहे अशीच पट्टी तयार करणार आहे. हे दोन्ही बाजूने आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, आता हे मी मशीनवरून तयार करून घेते आणि त्यानंतर काय करायचं आहे तेही दाखवते.
साधे जसं की आपण साडीला प्लेट्स बनवतो ना त्या पद्धतीने आपल्याला ह्या अशा प्लेट्स बनवायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने छोट्या मोठ्या तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे ना त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. हे बघा हे असं. तर आता एकदम लांब पण नाही जवळ पण नाही, परत एकदा दाखवते. हे बघा असा हा कपडा उचलायचा आणि हे इथे थोडंसं गॅप सोडून द्यायचा, साधारण एक एक इंचापर्यंत. आपल्याला ही पट्टीसुद्धा फोल्ड करून तयार करायची आहे. ती तयार करून झाल्यानंतर ह्या प्लेट्स बनवायच्या आहेत. तर मी आधी तुम्हाला प्लेट्स पण दाखवते, म्हणजे जे एकदा मी मशीनवरती बसल्यानंतर ही साईड, ते दोन्ही साईड आणि ही प्लेट जी मारणार आहे ना तीसुद्धा साईड शिलाई मारून घेईल. आणि जर का तुमच्याकडे मशीन नसेल ना तर काय करा, हाताने सुद्धा घरच्या घरी ना हे तुम्ही करू शकता. तर सगळ्यात आधी काय करा माहिती आहे, इथे ना असं सिंगल फोल्ड करा. हे बघा ह्या असा असं सिंगल फोल्ड करा, धाव दोरा टाका पूर्ण इथंपर्यंत, मोठा टाका टाकून घ्या. त्यानंतर हा दुसरा आणखीन एक फोल्ड करा आणि त्याच्या वे त्यावेळेस काय करा माहिती आहे, एकदम छान बारीक टाका टाका आणि शिवून घ्या. मशीन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे गुढीचं वस्त्र घरच्या घरी तयार करू शकता. तर हे दोन्ही बाजूला तुम्हाला सेम करायचं आहे आणि हे कंपल्सरी फोल्ड करायचंच आहे बरं का, नाहीतर काय होईल हे आपलं हे फिनिशिंगमध्ये दिसणार नाही आणि खूप खराब दिसेल आणि ह्याचे धागे जे आहेत ना ते निघून जातील. तर निघू नये म्हणून करायचं आपल्याला. हे ज्यावेळेस आपण असं फोल्ड करू ना त्यावेळेस इथं आपली ही जी लाईन आहे ना हा जो कपडा असा छान फिनिशिंगमध्ये दिसेल बघा असं. मग त्यानंतर काय करायचं आहे, इथे एखाद्या इंचाचा गॅप सोडायचा आहे आणि हे आपल्याला प्लेट्स तयार करून घ्यायच्यात. ह्या अशा ज्या काही बसतील चार तीन चार किंवा चार पाच अशा प्लेट्स तशा तयार करून घ्यायच्या. इथे बघा मी अर्धा अर्धा इंचाचा गॅप सोडत चालले, तुम्ही सुद्धा असंच करायचं आहे. अगदी कोणीही बनवू शकते ही साडी आणि तेही पाच मिनिटांमध्ये तयार होणारी ही आहे आपली गुढीची साडी किंवा गुढी वस्त्र. हे बघा हे अशा पद्धतीने एक एक प्लेट टाकली ना की असं छान हात फिरवत घ्यायचं, जेणेकरून ना छान बसतं येते आणि त्याला इस्त्रीची सुद्धा गरज नाही. अगं बारीक बारीक प्लेट टाकल्यामुळे माझ्या इथं ज्या प्लेट्स ज्या आहेत ना त्या छान बसणार आहेत. हे बघा अशा पद्धतीने.
एकावरती एक न ठेवता असा थोडा थोडा ना गॅप ठेवायचा आपल्याला, साधारण एक अर्धा अर्धा इंचाचा गॅप सोडत सोडत हे आपल्याला अशा प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, ह्या अशा आपल्या प्लेट्स आहेत ना आपल्या तयार झाल्या. त्यानंतर जसं की म्हणाले होते की इकडून सुद्धा आपल्याला हे फोल्ड करून छान फिनिशिंगमध्ये तयार करून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही आपली साडी काय अशा पद्धतीने दिसेल. बघा, भरपूर प्लेट झाले माझ्या. हे बघा, असे बारीक बारीक टाकलेत ना तर बऱ्यापैकी होतील. आता इथे हे व्यवस्थित करून घ्यायचं आणि इथे सुद्धा काय करायचं आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची. हे हा पोर्शन जो आहे ना हा सुद्धा शिलाई मारायचा आहे. आता मी काय करते, हा सुद्धा एक काठ आणि इकडून हा एक काठ, हाही फिनिशिंग तयार करते. त्याच्यानंतर ही सुद्धा शिलाई आहे ना ही ही पण करते, जेणेकरून काय होईल, ह्या ज्या प्लेट्स टाकल्या ना आपल्या त्या पॅक होऊन जातील व्यवस्थित. अशा पद्धतीने आता काय केले मी, हे पूर्ण साडी तयार करून घेतले. इथून ही शिलाई मारून घेतले आणि इकडून पण शिलाई मारून घेतले. आणि जसं की इथे म्हणाले होते प्लेट्स टाकणार आहे त्याच्यावर पण शिलाई आहे, तर इथेही शिलाई मारून घेतली. आता काय करायचं, सगळ्यात आधी आपल्याला हे मोजून घ्यायचं. हे बघा, हे असं हे मोजून घ्यायचं. तर हे जितकं भरतंय ना त्याच्यापेक्षा एक इंच कपडा आपल्याला एक्स्ट्राचा घ्यायचा आहे. तर इथे एक मी बॉक्स बनवून घेतले बघा, कितीचा आहे तो तुम्हाला दाखवते. साडेचार, उभ्यामध्ये साडेचार, आडव्यामध्ये साडेपाच आहे. तर ही आपली सरळ बाजू आहे, सरळवरती हे सरळ आपल्याला हे असं ठेवून द्यायचं आहे. आता काय करूया, ही एक शिलाई मारून घ्यायची आहे. आधी ही शिलाई मारून घेते आणि ही शिलाई मारून झाल्यानंतर परत ह्याला हे असं उलटून घ्यायचं आहे. हे बघा.